जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हिंदवी स्वराज्याच्या सुवर्ण इतिहासात अनेक शूरवीरांच्या अफाट शौर्याच्या, धाडसाच्या, पराक्रमाच्या कथा, कहाण्या, किस्से आम्हाला ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. स्वराज्याच्या इतिहासातील अनेक शूरवीरांचे अविश्वसनीय प्रसंग आम्हाला आश्चर्यचकित केल्याशिवाय राहत नाहीत, अचंबित केल्याशिवाय राहत नाही. अशाच एका निधड्या छातीच्या वीर योद्ध्याच्या अफाट धाडसाचा अविश्वसनीय, आश्चर्यचकित करणारा, अचंबित करणारा प्रसंग आज आपण पाहणार आहोत. त्यांचं नाव आहे नरवीर कोंडाजी फर्जंद. कोंडाजींनी हयातभर महाराजांच्या खांद्याला खांदा लावून स्वराज्याची निष्ठेने सेवा केली. आणि इतकंच नाही तर छत्रपती शंभूराजांच्या काळात ह्याच कोंडाजींनी जंजिऱ्याच्या मोहिमेत सहकुटुंब स्वराज्यासाठी बलिदान देण्याचं अफाट धाडस केलं, जे अविस्मरणीय आहे, कधी विसरता येणं शक्य नाही. त्या अफाट पराक्रमी निधड्या छातीच्या वीर योद्ध्याचा महाराजांच्या काळातील 1673 मधला एक प्रसंग आहे. स्वराज्यासाठी, रयतेच्या राज्यासाठी शिवराय क्षणाचीही उसंत घेत नव्हते. गडामागून गड, किल्ल्यामागून किल्ले महाराज स्वराज्यात सामील करत होते. स्वराज्य विस्तार करत होते, रयत सुखी करत होते. स्वराज्याची घोडदौड थांबत नव्हती. एक दिवस महाराजांनी बैठक बोलावली. पुढील मोहिमा ठरविण्याचा बेत होता. अनेक शूरवीर, निष्ठावान, मातब्बर सरदार, शिलेदार, सहकारी बैठकीला हजर होते. कोंडाजी सुद्धा जातीनं हजर होते आणि चर्चेला सुरुवात झाली. महाराज बोलू लागले, गड्यांनो, अनेक दुर्ग, मुलूक, गड, किल्ले स्वराज्याला मिळाले, स्वराज्यात सामील झाले, पण एक सल मात्र मनात अजून तशीच आहे, अगदी आजही कायम आहे. सरदार, शिलेदार, सहकारी प्रश्नार्थक नजरेनं महाराजांकडे बघू लागले. तसे पंत म्हणाले, महाराज पन्हाळ्याबद्दल बोलताय? महाराज लगेच म्हणाले, हो पंत, पन्हाळा. पन्हाळा म्हणजे दक्षिणेचं मजबूत द्वार. आदिलशाहीवर जरब बसवायची असेल, कोकणाच्या वाटा सुरक्षित करायच्या असतील, आजूबाजूची रयत सुखी करायची असेल, सुरक्षित करायची असेल तर हा पन्हाळा स्वराज्यात हवाच. हा पन्हाळा स्वराज्यात आला पाहिजे. कोण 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 घेईल पन्हाळा? तसे दरबारात उपस्थित असलेले कोंडाजी नम्रतेनं मुजरा करत पुढे आले. मी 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 घेतो की राजा पन्हाळा. राजा पन्हाळ्याची कामगिरी मला द्या. ही कामगिरी मला मिळाली तर ते मी माझं भाग्यच समजेन. भले पट्टे शाबास, घ्या कोंडाजी, तुम्ही घ्या पन्हाळा. कोंडाजी, पन्हाळ्यावर 3000चं हत्यारबंद सैन्य तैनात आहे. किती सैन्य देऊ सोबतीला? 2000?
कोंडाजी काही बोलले नाही. महाराज पुन्हा म्हणाले, 3000, 4000 की 5000? कोंडाजी, किती सैन्य लागेल? तशी कोंडाजींनी नकारार्थी मान डोलवली आणि कोंडाजी नम्र स्वरात म्हणाले, नग द्या की राजा 50-60 गडी. दरबारातील सगळेच अवाक झाले, आश्चर्यचकित झाले. एक दुसऱ्यांच्या चेहऱ्याकडे बघू लागले, आपापसात चर्चा करू लागले. तसे महाराज म्हणाले, अहो कोंडाजी, पन्हाळा येतो आणि 50-60 गडी काय 50-60 गडी पुरतील? तसे कोंडाजी म्हणाले, राजा, ह्या 60चे 6000 कसे करायचे ते म्या बघतो, तुम्ही फक्त 50-60 गडी द्या बस. कोंडाजींनी महाराजांना योजना सांगितली. महाराजांना योजना पटली, मोहीम निश्चित झाली आणि महाराजांना मुजरा करून कोंडाजी जायला निघाले. तसं महाराजांनी कोंडाजींना परत बोलावलं. कोंडाजी परत आले. जी राजा. महाराजांनी आपल्या हातातलं सोन्याचं कडं काढलं आणि कोंडाजींच्या हातात घातलं. कोंडाजींचं ऊर अभिमानानं भरून आलं. कोंडाजी आनंदी झाले. कोंडाजींनी महाराजांना मुजरा केला, महाराजांची आज्ञा घेतली आणि आपले निवडक 60 मावळे घेऊन कोंडाजी राजापूरकडे निघाले. पन्हाळ्यासाठी राजापूरला अनाजी आधीच तळ ठोकून बसले होते. कोंडाजी आपले 60 सहकारी घेऊन तळावर आले. बहिर्जींच्या माध्यमातून किल्ल्याची इत्यंभूत माहिती मिळवली. पन्हाळा आदिलशाहीच्या ताब्यात होता. भक्कम तटबंदी, मजबूत दरवाजे आणि किल्लेदार होता बेशक खान. बरकंदाज खान, समशेर खान सारखे मातब्बर तलवारबाज गडावर हजर होते. एक हुसेन नावाचा दैत्याच्या ताकदीचा, आडदांड देहयष्टीचा बेशक खानाचा सहकारी सुद्धा गडावर होता. अरे दारुगोळा शस्त्रास्त्रांचा तर प्रचंड मोठा साठा, सोबतच 3000चं हत्यारबंद सैन्य डोळ्यात तेल घालून पन्हाळ्यावर तैनात होते. आदिलशहाची पन्हाळ्यावर बारीक नजर होती. 1660 साली ज्यावेळी पन्हाळा स्वराज्यात होता, सिद्दी जोहर 40,000चं सैन्य घेऊन स्वराज्यावर चालून आला होता. त्यावेळी हाच पन्हाळा महाराजांनी तब्बल 7 महिने नेटानं लढवला होता. हाच तो बुलंद पन्हाळा. अरे हा पन्हाळा घेणं काही इतकं साधं सोपं काम नव्हतं. आणि आपले 60 सहकारी घेऊन कोंडाजी हा पन्हाळा घ्यायला आले होते. ही काही साधी गोष्ट नव्हती. अनाजींनी हे धाडस जीवावर बेतण्याची शंका व्यक्त केली, पण कोंडाजींच्या अफाट धाडसापुढे अनाजींची शंका तग धरू शकली नाही. कोंडाजींनी सांगितलं, अण्णाजी, लढा ताकदीचा नाही तर हिमतीचा आहे, धाडसाचा आहे आणि हे धाडसच आपल्याला फत्ते देईल बस.
कोंडाजींनी किल्ल्याची सगळी माहिती मिळवली होती. किल्ल्याचे पहारे कुठं, तोफा कुठं, दारुगोळा कुठं, किल्लेदार कुठं, पहारा कमी कुठं, पहारा जास्त कुठं, कमजोर बाजू कुठं, सारी सारी माहिती कोंडाजींनी गोळा केली होती. आणि नेमकी माहिती कोंडाजींच्या हाती आली. गडाच्या पश्चिमेला एक कडा आहे, जिथं तटबंदी विरळ आहे आणि पहारा सुद्धा कमी आहे. अरे याचा फायदा घेणार नाही ते कोंडाजी कसले. आणि ठरलं, इथूनच गड चढून जायचं. बस, निर्धार पक्का झाला. कोंडाजींनी अनाजीला आपली योजना सांगितली. अनाजीला सोबत घेतलं, सोबतच तळावरचं इतर 200-250 सैन्य घेतलं आणि आपलं अवघं 300 सैन्य घेऊन कोंडाजी घनदाट जंगलात गडाच्या पश्चिमेला 4 कोसावर येऊन धडकले. आणि एक दिवस, अमावस्येच्या 2 दिवस आधी, दिवस होता फाल्गुन कृष्ण पक्ष त्रयोदशी, शके 1595 म्हणजेच 3 मार्च 1673. ह्या काळ्याकुट्ट भयान रात्री आपल्या 300 सहकाऱ्यांना सोबत घेऊन कोंडाजी गडाच्या पायथ्याशी पोहोचले. किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरात कोंडाजींनी झाडांवर मशाली बांधल्या. इतर सैन्याच्या हाती सुद्धा 2-2 4-4 मशाली दिल्या. ही कोंडाजींची योजना होती. कोंडाजींनी आपले निवडक 60 सहकारी सोबत घेतले आणि अनाजीला सांगितलं, अनाजी आपण उर्वरित सैन्य घेऊन हेतच थांबा, मी 60 गडी घेऊन किल्ल्यावर जातो. इशारा झाली की मशाली पेटवा आणि गडाचा दरवाजा उघडला की प्रचंड घोषणा गर्जनेसोबतच हल्लकल्लोळ करत गडावर या. आणि आपले निवडक 60 सहकारी घेऊन कोंडाजी गडावर जायला निघाले. ढोल तुताऱ्या करण्यासारखी रणवाद्य सुद्धा सोबत होती. तो योजनेचाच भाग होता. कोंडाजींसोबतच काही निवडक मावळे सरसर सरसर कडा चढून गडावर गेले. दोरखंड फेकले गेले. भरभर भरभर इतर सहकारी सुद्धा गडावर पोहोचले. अरे काळोख इतका भयान की डोळ्यात बोट घातलं तरी दिसू नये इतका भयान काळोख. त्या भयान काळोखात 60 मावळे पन्हाळ्यावर पसरले. इशारतीची वाट बघू लागले. पूर्वेला किल्लेदाराच्या महालावर हल्ला करायची योजना होती आणि इशारत झाली. अचानक हर हर महादेवच्या घोषणेसोबतच जोरजोरात रणवाद्य वाजू लागली. गाढ झोपेत असलेलं बेसावध शत्रू सैन्य भांबावून गेलं. आरडाओरड, आक्रोश, किंकाळ्या, किल्ल्यावर एकच गोंधळ उडाला. अरे इतके कर्णे वाजत आहेत म्हणजे शत्रू सैन्य मोठा आहे. निळोजी सबनीस नावाचा सरदार गनिम गनिम म्हणून ओरडत पडू लागला. अरे गनिम संख्येनं मोठा आहे, पळा पळा जीव वाचवा. आणि गडावर एकच पळापळ सुरू झाली. इशारतीनं पायथ्याशी असलेल्या सैन्यानं सुद्धा सगळ्या मशाली पेटवल्या. किल्ल्याच्या पायथ्याच्या परिसरात सगळ्या मशालीच मशाली दिसत होत्या. शत्रू सैन्य भांबावून गेलं, बेफाम पळू लागलं.
काळोखाचा फायदा घेत गडावर पसरलेले मावळे भांबावलेल्या शत्रू सैन्यावर तुटून पडले आणि एकच कापाकाप सुरू झाली. आता हळूहळू गडावरील मशाली सुद्धा पेटू लागल्या. उर्वरित शत्रू सैन्य हल्ल्याला तोंड देऊ लागलं. मराठे त्वेषानं लढत होते. अरे एक एक मावळा शेकडो हजारोला भारी पडत होता. ढाली तलवारी खणखणू लागल्या. तुंबळ युद्ध सुरू झालं. किल्लेदार बेशक खान समशेर घेऊन मैदानात आला. तसा कोंडाजींनी बेशक खान गाठला. भयंकर लढाई सुरू झाली. विजेच्या गतीनं समशेरी चालू लागल्या. वारावर वार होत होते. भयंकर युद्ध जुंपलं. बेशक खानासोबतच कोंडाजी सुद्धा जखमी होत होते. अरे पण आत्मविश्वास प्रचंड होता. माघार घ्यायचं नावच नाही. आणि अखेर एका क्षणी कोंडाजींनी बेशक खानाचं मस्तक मारलं. किल्लेदार पडला, ठार झाला. शत्रू सैन्याचं मनोधैर्य खचलं. शत्रू सैन्य कच खाऊन पळू लागलं. अनेक जण शरण आले आणि बघता बघता पन्हाळा ताब्यात आला. कोंडाजींनी अवघ्या 60 मावळ्यांच्या बळावर पन्हाळा फत्ते केला. आता पायथ्याशी असलेलं सैन्य सुद्धा गडावर आलं होतं. तोवर कोंडाजींनी गड ताब्यात घेतला होता. स्वराज्याचा भगवा मध्यरात्रीच मोठ्या अभिमानानं पन्हाळ्यावर फडकू लागला. विजयी तोफा धडाडू लागल्या. एक स्वार रायगडी आला. राज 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 पन्हाळा फत्ते झाला. महाराजांना प्रचंड आनंद झाला. महाराज भारावून गेले. तोफांना बत्ती द्या, साखर वाटा, सरनौबत हुजुरातीची तयारी करा, आपल्याला आज पन्हाळ्यास निघायचा. महाराजांनी पन्हाळ्यावर येऊन निधड्या छातीच्या कोंडाजींचा आणि विजयी मावळ्यांचा मोठा मान सन्मान केला, सत्कार केला, मोठं कौतुक केलं. स्वराज्याचा भगवा मोठ्या डौलानं पन्हाळ्यावर फडकू लागला. पन्हाळा स्वराज्यात आला. कोंडाजींना, कोंडाजींच्या त्या शौर्याला, धाडसाला, पराक्रमाला त्रिवार मानाचा मुजरा. मित्रांनो, येत्या काळात आपल्यासाठी अनेक अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. थोड्याच दिवसात विश्वामित्र मेनका प्रेमकथेसोबतच विश्वामित्रांच्या सामर्थ्यशाली जीवनचरित्रावर आधारित व्हिडिओ तयार करण्याची आमची तयारी सुरू आहे. थोड्याच दिवसात तो व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी नक्की सादर करू. मित्रांनो, आपले लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब हेच आमचं प्रेरणा स्रोत आहे, कौतुकाची थाप आहे. हेच आम्हाला येत्या काळात अधिकाधिक चांगलं कार्य करण्यासाठी सदैव प्रेरित करते. तेव्हा आमचं प्रेरणास्त्रोत, आमच्या पाठीवरील कौतुकाची थाप कमी पडू देऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपल्या पुढील व्हिडिओत. जय शिवराय.